राजाभाऊ वाजे, दुसरे खासदार भगरे सर, पक्षाचे अध्यक्ष पंजाबी माना सहकारी गोकुलशेठ शिंदे, कामगारांचे नेतृत्व करणारे doctor D L Karad, advocate Bhagirath Shinde, Nanasaheb Mahale, Gajanan Nana Shelar, तालुक्याचे अध्यक्ष संजय सोनवणे, ज्यांचं भाषण आपण ऐकलं ते आदिवासींचे नेते सतीश खेंदार, अन्य सगळे सहकारी आणि उपस्थित बंधू भगिनी, अनेक वेळेला मी सिन्नरला येऊन गेलो. मला वाटतं शंकरराव वाजे असतील, नंतरच्या काळामध्ये रुक्मिणीताई वाजे असतील, सूर्यभान गडाख असतील, तुकाराम निगुळे असतील, या सगळ्यांच्या कालखंडामध्ये काम करण्याची संधी मला स्वतःलासुद्धा त्या काळामध्ये मिळत होती. सुरुवातीच्या काळामध्ये मी विधानसभेचा सभासद होतो आणि बहात्तर साली पुन्हा विधानसभेचा सभासद झाल्याच्या नंतर राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये काम करायची संधी मला अनेक वेळा मिळाली. तुम्ही लोकांनी, महाराष्ट्राच्या जनतेने चार वेळेला राज्याचं मुख्यमंत्रीपद हे माझ्याकडे दिलं. देशाच्या संरक्षण खात्याचं काम तेही माझ्याकडे आलं. आणि दोन हजार चार ते चौदा दहा वर्ष या देशातल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याची शेती मंत्र्याची जबाबदारी ही माझ्याकडे आलेली होती. आणि या सगळ्या काळामध्ये देशाचं एक नंबरचं राज्य म्हणून महाराष्ट्र करण्याचा प्रयत्न आम्ही लोकांनी केला. यशवंतराव चव्हाणांच्यासारखं ज्येष्ठ मार्गदर्शन होतं, वसंतराव नाईकांच्यासारखं उत्तम नेतृत्व होतं, अनेकांची नावं घेता येतील. या सगळ्यांच्या मदतीनं आम्ही लोकांनी प्रयत्न केला आणि त्याला तुमची साथ लागली की आज देशाचं एक नंबरचं राज्य महाराष्ट्र व्हावं.
उद्योग वाढवले, शेती संपन्न करायचा प्रयत्न केला. आज काय दिसतंय? आज भाजपच्या हातामध्ये आणि त्यांच्या मित्रांच्या हातामध्ये महाराष्ट्राची सत्ता आहे. गेल्या दहा दिवसाच्या पूर्वी सबंध देशामध्ये प्रत्येक राज्याची प्रगती कुठपर्यंत झाली याची माहिती आली आणि जो महाराष्ट्र देशात एक नंबरला होता तो आज सहाव्या का सातव्या नंबरला जाऊन पोहोचला आहे. मिळालेली सत्ता ही लोकांच्यासाठी वापरायची असते, पण त्या सत्तेचा गैरवापर केला, विकासाच्या कामाकडे दुर्लक्ष केलं तर राज्य ही भराभरा खालच्या नंबरवर येतात आणि ती स्थिती आज महाराष्ट्राची आहे. ही बदलायची आपल्याला. लोकसभेची निवडणूक झाली, एक चांगलं काम केलं लोकांनी. पाच वर्षाच्या आधी जी लोकसभेची निवडणूक झाली होती त्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला सबंध महाराष्ट्रात एक जागा मिळाली आणि राष्ट्रवादीला चार जागा मिळाल्या. नंतरच्या काळामध्ये आम्ही लोकांनी पावलं टाकली, कष्ट केले, राज्याची स्थिती बदलायची कशी याची काळजी घेतली. देशाचं संघटन एका नव्या आघाडीकडे दिलं. आम्ही दिल्लीमध्ये बसलो, देशाचे नेते भाजप सोडून एकत्र केले, एक आघाडी केली. त्या आघाडीचं नाव इंडिया आघाडी. त्या आघाडीमध्ये सोनिया गांधी होत्या, राहुल गांधी होते, मी स्वतः होतो, दिल्लीचे त्यावेळचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल होते, कम्युनिस्ट पार्टीचे नेता होते, समाजवादी पार्टीचे नेता होते. या सगळ्यांनी मिळून आम्ही एक प्रयत्न हा केला की हा देश पुन्हा लोकशाहीच्या रस्त्यावर येईल का नाही याची चिंता लोकांना वाटत होती. त्याचं कारण देशाचे प्रधानमंत्री ठिकठिकाणी जाऊन आम्हाला चारशे खासदारांना निवडून द्या ही भूमिका मांडत होते. पार्लमेंटचं काम चालवायचं असेल तर चारशे खासदारांची गरज नाही. त्या ठिकाणी तीनशे खासदार असले तर देशाचा कारभार करता येतो. पण तरी मोदी साहेब पुन्हा पुन्हा चारशे हा आकडा सांगत होते. हे कशासाठी? बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटना दिली आणि त्या घटनेमुळे या देशातल्या तुमच्यासारख्या कोट्यावधी लोकांचा अधिकार हा जतन झाला.
त्या अधिकारावर गदा आणणं, घटनेमध्ये बदल करणं हे सूत्र मोदी साहेबांच्या सरकारांच्या मनात होतं. आणि त्यातनं हा देश वाचवायचा असेल तर ही इंडिया आघाडी ही अतिशय लोकांच्यामध्ये जाऊन प्रयत्नांची पराकाष्ठा करून लोकांना जागरूक करण्याची कामगिरी ही करण्याची आवश्यकता आहे. आणि तिच्यासमोर आम्ही देशाच्या लोकसभेच्या निवडणुका लढवल्या आहे. मला आनंद आहे की ज्या महाराष्ट्रामध्ये आम्हाला चार आणि पाच जागा मिळाल्या, तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले, साथ दिली आणि त्याचा परिणाम आज महाराष्ट्रामध्ये आम्हा लोकांना तीस ते एकतीस जागा त्या ठिकाणी आम्ही विजयी झालो. आणि त्याच्यामध्ये Nashik जिल्ह्याचं खास अभिनंदन केलं पाहिजे, कारण Nashik जिल्ह्याने या तुमच्या मतदारसंघामध्ये राजाभाऊ वाजेंना निवडून दिलं. आणि तसंच शेजारच्या आदिवासी पक्षामध्ये वाघले सर, भगरे सर यांच्यासारख्या एका आदिवासी नेत्याला लोकांनी निवडून दिलं. आज या दोन निवडणुकीमध्ये तुम्ही यश दिलं, त्याचा परिणाम राज्य बदलाच्या संबंधीची ताकद मिळायला लागली. आता विधानसभेची निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये प्रयत्न चालला आहे. कुणाचा प्रयत्न? प्रयत्न चालला आहे भाजपचा. त्यांना मदत करणारे जे जे कोणी असतील, मग ते राज्याचे मुख्यमंत्री शिंदे असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार असतील आणि त्यांचे सरकारी असतील, या सगळ्यांना राज्याची सत्ता हातामध्ये पाहिजे. आम्ही त्यांना एकच प्रश्न विचारतो की तुमच्या हातामध्ये पाच वर्ष या देश राज्याची सत्ता होती, त्याचं एक वर्ष कोरोनाचं सोडलं की जेव्हा उद्धव ठाकरे मंत्री होते, मुख्यमंत्री होते, तर बाकी सगळा काळ हा तुम्हा लोकांच्या हातामध्ये सत्ता होती. काय केलं तुम्ही राज्याच्यासाठी? कोणते निर्णय घेतले? महाराष्ट्र राज्य शेतीप्रधान राज्य आहे. या महाराष्ट्रामध्ये काळी आईची सेवा करणारा शेतकरी आपलं गाऱ्हाणं मानतो, न्याय मागतो. पण यांच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये एक वर्षाच्या आत जवळपास नऊशेपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. शेतकरी आत्महत्या का करतो? त्यांनी घेतलेलं कर्ज फेडायची त्याची ताकद नाही.
पीक हाताचं निसर्गाच्या लहरीपणानं गेलं, संसार उद्ध्वस्त झाला, डोक्यावरचं कर्ज राहिलं, सावकारांनी भांडी कुंडी बाहेर काढली, त्या गोष्टी सहन होत नाहीत आणि त्यामुळं शेतकरी आत्महत्याच्या रस्त्यात जातो. कुणीही सत्तेवर असो, त्याची जबाबदारी आहे की शेतकऱ्याचं दुःख कमी करायचं, त्यासाठी त्याला मदत करायची, त्याच्या मालाला उत्तम प्रकारची किंमत द्यायची. साधी गोष्ट आहे, तुमच्या भागामध्ये कांद्याचं पीक होतं आणि कांदा उत्पादक आता शेती ठीक असेल, परंतु कांदा जगाच्या बाजारात पाठवा, दोन पैसे शेतकऱ्याला मिळेल याची काळजी घ्या, ही तुम्हा लोकांची मागणी होती. पण आज ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी निर्यात बंदी केली, कांद्याचे भाव पडले आणि कांदा उत्पादक हा उद्ध्वस्त झाला. साधी गोष्ट आहे की कांदा उत्पादक हा प्रामुख्यानं जिरायत शेतकरी आहे. मला आठवतं आहे, देशाचा मी शेतीमंत्री होतो आणि आम्ही कांदा निर्यात केली, दोन पैसे जास्त दिले, कांद्याच्या किमती वाढल्या. आज हे भाजपवाले महाराष्ट्राची सत्ता मागतात, ते पार्लमेंट चालू असताना पार्लमेंटमध्ये आले गळ्यात कांद्याचा माळा घालून आणि मला म्हणत होते, शरद पवार होश में आए, शरद पवार होश में आओ, प्याज की कीमत कहाँ जा रही है, घर का खाना कैसे बनाना, प्याज की कीमत नीचे लाओ. मी सांगितलं, मला विचारलं, तुम्ही मंत्री आहात, तुमचं खातं आहे, तुमचं काय म्हणणं आहे? मी त्यांना सांगितलं की हा शेतकरी लहान शेतकरी आहे, कोरडवाहू शेतकरी आहे, कधीतरी दोन पैसे मिळतात, त्यामुळे तो संसार चालवतो. दोन पैसे कधीतरी मिळाले तर हे भारतीय जनता पार्टीचे लोक कांद्याच्या माळा गळ्यात घालून या ठिकाणी घोषणा देत आहेत, तुम्ही कांद्याच्या माळा घाला नाही तर कवल्याच्या माळा घाला, कांद्याची किंमत मी कमी होऊन देणार नाही, त्याच्यावर कुठलंही बंधन येऊन देणार नाही. माझ्या बळीराजाला दोन पैसे त्या ठिकाणी मिळाले पाहिजेत, हे धोरण आम्ही लोकांनी केलं. पण आजच्या सरकारच्या बाबतीत लक्ष द्यायला तयार नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, अलीकडचे सांगतात की आम्ही बहिणीच्यासाठी नवीन योजना काढल्या, लाडकी बहीण. बहिणीचा आदर याचा आनंद मलाही आहे. माझी काही तक्रार नाही, माझी काही त्याला विरोध नाही. पण माझी तक्रार दुसरी आहे. एका बाजूला बहिणींचा सन्मान करण्याच्या गोष्टी तुम्ही मानता आणि दुसऱ्या बाजूने गेल्या सहा महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आठशे पन्नासपेक्षा अधिक मुली ह्या गायब झालेल्या आहेत. त्यांचा पत्ता लागत नाही, त्यांना संरक्षण नाही. अनेक ठिकाणी आम्ही बघतो मुलींच्यावर, स्त्रियांच्यावर अत्याचार होतात. मध्यंतरी ठाणे जिल्ह्यामध्ये एका गावामध्ये दोन लहानशा मुलींच्या अत्याचार झाले. अत्याचार करणारे मोठे लोक होते, त्यांना नंतर पकडले गेले. स्त्रियांच्यावरचे अत्याचार ही गोष्ट महाराष्ट्राला लागलेली एक दूषण आहे आणि त्यासाठी खऱ्या अर्थानं सत्याचा वापर केला पाहिजे आणि जे कुणी गुन्हेगार असतील त्यांच्याविरुद्ध सक्त कारवाई केली पाहिजे. त्यांनी खऱ्या अर्थानं भगिनींचा सन्मान राहील. आजचं सरकार भगिनींचा सन्मान राखण्याच्यासाठी कोणतीही पावले टाकत नाहीत आणि त्याचाच परिणाम आज स्त्रियांची स्थिती ही या राज्यामध्ये वाईट आहे. तिसरा वर्ग आहे आणि तो म्हणजे तरुणांचा. आज ठिकठिकाणी आपण कॉलेजेस काढली, शिक्षणाची सोय केली, खेड्यापाड्यातली मुलं शिकली, ग्रॅज्युएट झाली, पण शिकून हाताला काम मिळत नाही, नोकरी मिळत नाही, वनवन हिंडतायत, अर्ज करतायत, नोकरीचा पत्ता नाही. आज बेकारांची संख्या ही महाराष्ट्रात वाढायला लागली आहे. राज्याचं चित्र बदलायचं असेल तर तरुणांच्या हाताला काम द्यायचं आहे आणि तरुणांच्या हाताला काम द्यायचं असेल, ही बेकारी घालवायची असेल तर उद्योगधंदे वाढवले पाहिजे. मला सांगायला आनंद होतो, आज मी हेलिकॉप्टरने येत होतो आणि सिन्नर जसं जवळ आलं तर सिन्नरला खाली आजूबाजूला कारखाने उभे आहेत लहान थोर, हे मला पाहायला मिळाले आणि मला आनंद याचा झाला की मी स्वतः राज्याचा मुख्यमंत्री असताना माझ्याकडे सूर्यभान गडाख, तुकाराम निगोळे या आमच्या सरकारने एम I D सीची मागणी केली. मी स्वतः इथं आलो, जमीन अक्वायर केली, एम I D C काढली, कारखान्याला सवलती दिल्या. आज काही ना काही हाताला सिन्नरमध्ये काम मिळतं आहे, त्याचं कारण आमच्या काळामध्ये आम्ही लोकांनी ही एम I D C काढलेली आहे.
काही नवीन उद्योग येतील याची चर्चा झाली, त्यासाठी सेज घेतला, जमिनी अक्वायर केल्या. हे सरकार बदलल्याच्या नंतर मोठे मोठे कारखाने येणार म्हणून सांगितलं, वीज तयार करण्याचं केंद्र येणार याची जाहिरात झाली, पण प्रत्यक्ष काय घडलं? काहीही झाले नाही. त्या सेजच्या जमिनी तशाच पडून आहेत आणि त्यामुळे तरुणांच्या हातात काम देण्याच्यासाठी अधिक पावलं ही टाकण्याची गरज आहे. पण त्या दृष्टिकोनातून आज ज्यांच्या हातात सत्ता आहे ते ढुंकून बघायला तयार नाही. मग आता करायचं काय? करायचं काय? लोकशाहीमध्ये एकच गोष्ट करता येते आणि ती गोष्ट म्हणजे सत्ता परिवर्तन, सत्तेत बदल करायचा. आणि तो सत्तेत बदल करायचा असेल तर उद्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये उद्या सगळ्यांना मोठ्या मताने विजय करा, त्यांच्या हातात वाघाची सत्ता द्या. मी तुम्हाला खात्री देतो, आमच्या सगळ्यांची साथ ही त्यांच्या पाठीशी राहील. पूर्ण ताकदीनं आम्ही त्यांना मदत करू. तुम्ही त्यांना निवडून द्या. निवडून दिल्याच्या नंतर सिन्नर तालुक्याचा चेहरा विकासाच्या संदर्भात कसा बदलत नाही हे आम्ही बघू आणि तुम्हाला सगळ्यांना साथ देऊ, एवढंच या ठिकाणी सांगतो. आज जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये आणखीन सहा ठिकाणी जाहीर सभेच्यासाठी मला जायचं आहे, त्यामुळे मी अधिक वेळ न घेता एवढ्या मोठ्या संख्येने आज सकाळी तुम्ही इथं जमलात. उद्या सगळ्यांच्या संबंधीची आस्था दाखवली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राजाभाऊंना विजयी केलं आणि एक नवीन दिशा प्रगतीच्या संदर्भात आम्हा सगळ्यांच्या समोर ठेवली, त्याबद्दल लाख लाख धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो.
गर्जना राष्ट्रवादी पुन्हा.